नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणचा मेवा म्हणजेच ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत. ओल्या काजूमध्ये protein, potassium, magnesium, phosphorus, zinc असे बरेच उपयुक्त घटक असतात आणि म्हणून मी तर म्हणेन की प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी ही ओल्या काजूची भाजी खाल्लीच पाहिजे, म्हणजे हे सगळे घटक आपल्याला नॅचरली मिळतील. आजकाल मार्केटमध्ये ओले काजू सहज उपलब्ध होतात, पण तरी देखील ज्यांच्याकडे ओले काजू अवेलेबल होत नसतील त्यांच्यासाठी देखील एक छानशी ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
ही आहे कोकणी पद्धतीची ओल्या काजूची भाजी. दिसायला जितकी अप्रतिम दिसतीये ना, चवीला देखील तितकीच भन्नाट होते. आणि आज आपण ओल्या काजूच्या बिया सोलण्यापासून ते भाजी बनेपर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स देखील शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पटकन आपण सुरुवात करूया. इथे आपण दोनशे ग्रॅम ओल्या काजूगरचं पॅकेट घेतलं आहे. तर ह्याची साल काढण्यासाठी सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे ह्याला गरम पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजत घालायचं, म्हणजे त्याच्यावरची जी साल आहे ती पटकन निघते. तर हे दहा मिनिटं आपण असंच ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर एका तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले परतून घेणार आहोत आपण. कांद्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्या पाकळ्या पूर्णपणे मोकळ्या झाल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा निघून जातो आणि जेव्हा आपण वाटण तेलामध्ये परततो तेव्हा जास्त वेळ लागत नाही. तर सगळा कांदा छान एकसारख्या रंगावरती, गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. पूर्णपणे गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला काढून घेतलेला आहे. पूर्ण गार झालेल्या ह्या कांद्यामध्येच आपण आलं, लसूण आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता कोकणी पद्धतीची भाजी म्हटली की खोबरं तर आलंच, त्याचबरोबर कोथिंबीर घालून ह्याचं छान वाटण बनवून घ्यायचं. दुसरीकडे आपले काजूगर देखील छान भिजलेले आहेत आणि आता ह्याची एकदम इझिली अशी साल निघते. जर ओले काजू नसतील तर सुके काजू दहा मिनिटं पाण्यात भिजवून वापरले तरी चालतील. जर तुमच्याकडे बिया असतील तर त्या देखील हाताला तेल लावून चिरून मग त्याचा गर काढून घेतला तरी देखील चालेल. पण सगळ्यांच्याकडेच जर ओल्या बिया अवेलेबल होत नसतील तर हे रेडीमेड काजू देखील वापरू शकतात. आजकाल हे ओले काजूगर देखील आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवता येतात, त्यामुळे कोणत्याही ऋतूमध्ये आपण ओल्या काजूगरची भाजी खाऊ शकतो. तर हे सगळे सोलून झाले की आपण भाजीची तयारी करूया. तर इथं मी एका कढईमध्ये तीन चार चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे, त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत दोन ते तीन मिनटं आपण हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. कोणत्याही ग्रेव्ही भाजीची खरी टेस्ट ही मसाला परतण्यावरती असते. आता दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर मसाल्याला कडेने तेल सुटायला लागल्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे कलर येण्यासाठी. ही देखील मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण बाकीचे मसाले घालायचे. त्यामध्ये मी जिरे पावडर, धने पावडर, पाव चमचा हळद इतकंच घातलेलं आहे सुरुवातीला. हे देखील आपण छान परतून घेऊयात आणि मसाला एक दोन मिनटं परतून झाला की मग आपण बाकीचे लाल तिखट वगैरे घालायचं आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी तर दीड चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात. इथे मी एकूण सहा ते सात मिनटं हे मसाले ॲड करत करत पूर्ण हे वाटण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तुम्ही जितका वेळ जास्त मसाला भाजाल तितकी भाजीला टेस्ट छान येते. तर आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये मी एका टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टोमॅटोची प्युरी करून घेतलेली असल्यामुळे भाजीला थिकनेस छान येतो. ही देखील आपण मसाल्यासोबत दोन मिनटं परतून घ्यायची, म्हणजे त्या टोमॅटोचा देखील कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आपण जे सोलून घेतलेले काजूगर होते ते ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचे. आणि आता हे शिजण्यासाठी म्हणून ह्याच्यामध्ये एक अर्धा कप गरम पाणी घालायचं. कोणत्याही ग्रेव्ही भाजीला पाणी घालताना गरम पाणी घालायचं, म्हणजे त्याची टेस्ट बिघडत नाही, तर टेस्ट त्याची अजून वाढते. आपल्याला जितकी ग्रेव्ही थिक्क हवी असेल किंवा पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी घालून मिक्स करायचं आणि झाकण लावून एक दोन ते तीन मिनटं ह्याला शिजू द्यायचं. आता एकूण तीन मिनटं झाल्यानंतर मी जेव्हा झाकण काढलं तर इथं बघू शकता छान तर्री आलेली आहे भाजीला आणि भाजी छान शिजली देखील आहे. आत्ताच इतका छान फ्लेवर येतो ह्याचा, घरभर पूर्ण भाजीचा वास पसरलेला आहे, अप्रतिम असा. तर ह्याला एकदा हलवून घ्यायचं आणि भाजीची टेस्ट अजून वाढवण्यासाठी म्हणून मी ह्याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. त्याचबरोबर हे फेटलेलं दही घातलेलं आहे मी. बरेच जण ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालतात, पण आज आपण एक वेगळी टेस्ट बनवण्यासाठी म्हणून गोडसर दही छान फेटून घेतलेलं आहे आणि ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता कोणत्याही ग्रेव्ही भाजीमध्ये आपण जेव्हा फ्रेश क्रीम किंवा दही घालतो तेव्हा ते जास्त वेळ शिजवायचं नाही, म्हणजे ते फुटत नाही. तर फक्त ह्याला हलवून घ्यायचं आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि सर्विंग बाउलमध्ये काढून वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालून आपण ह्याला सर्व करणार आहोत. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ओल्या काजूची कोकणी पद्धतीची भाजी आपली तयार झालेली आहे.
तर तुम्ही देखील ह्या पद्धतीने यावर्षी ओल्या काजूची भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.